मित्रांनो, आताची निवडणूक जातीपातीवर घेऊन जायची सुरुवात झाली. देशाचे पंतप्रधान मोदी साहेब हे महागाई कमी करतो म्हणले होते, भ्रष्टाचार मुक्त करतो म्हणले होते, शेतकऱ्याच्या मालाला दोनपट भाव देतो म्हणले होते. आता तिथून सबका साथ सबका विकास म्हणणारे मोदी साहेब आता म्हणायला लागलेत की मुस्लिमाच्या घरात जास्तीचे लोक जन्माला येत आहेत. अहो मोदी साहेब, तुम्ही देशाचे प्रधानमंत्री आहेत, तुम्ही जातीपातीचं राजकारणावर बोलणं हे योग्य आहे का? 2002 पासून हम दो हमारे दोचा कायदा झाला, म्हणून आज सगळ्याच्या घरात दोनच अपत्य आहेत मोदी साहेब. पण मला तुम्हाला नम्रपणे सांगायचंय की तुमच्या वडिलांना सहा अपत्य आहेत, तुम्ही त्यातला 3 नंबरचा अपत्य आहे मोदी साहेब. मग आम्ही काय म्हणायचं? पण ही निवडणूक ही जातीपातीवर नाहीये मोदी साहेब. जी लोक ही निवडणूक जातीपातीवर नेऊ इच्छितात त्यांना मला एवढंच सांगायचंय की ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो, ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो, युवा बेरोजगार है पहले उसके निवालों की बात हो.